श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे की 25 जानेवारी रोजी येत आहे gurupushyamrutyog आणि याच दिवशी poushpournima आहे. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनीच या दिवशी आपल्याला ज्या काही सेवा करता येतील त्या करण्याचा नक्की प्रयत्न करा. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा gurupushyamrutyog बनत असतो. त्याचबरोबर या दिवशीचा योग जो असतो तो अतिशय शुभ असतो. नवीन कामांना आपण सुरुवात करू शकतो, नवीन बिझनेस सुरू करू शकतो. या दिवशी फक्त लग्न केली जाऊ शकत नाही, बाकी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत, नवीन बिझनेस म्हणा, काही नवीन कामं म्हणा किंवा नवीन वस्तूंची खरेदी म्हणा, या दिवशी आपण करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा सोन्यासंबंधीचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे की हा उपाय जर तुम्ही कराल तर तुमच्या घरामध्ये नक्की सोनं येण्यास मदत होईल. सुवर्ण योग जे आहे ते आपल्या कुंडलीमध्ये तयार होतात आणि लवकरात लवकर अगदी 1-2 महिन्यांच्या आतमध्ये आपल्याला सोनं खरेदी करण्याचे योग तयार होतात. ते कसे, कशा पद्धतीने हे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा याचा नक्की फायदा होईल. तर 25 तारखेला गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही कोणत्याही गुरुवारच्या दिवशी करू शकता, परंतु 25 तारखेला आलेला आहे gurupushyamrutyog, त्याचबरोबर पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या कारणामुळे माता लक्ष्मी म्हणजे काय तर धनसंपत्ती हिची देवता जी आहे ती आहे माता लक्ष्मी. आणि याच्यामुळे तुम्ही जर या दिवशी हा उपाय कराल तर नक्की तुम्हाला या गोष्टीचा खूप चांगला फायदा होणार आहे. तर उपाय कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते, पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम हा उपाय जो आहे तो कशासाठी करायचा आहे तर आपल्या कुंडलीमध्ये सुवर्ण योग किंवा सोनं घेण्याची, सोनं खरेदी करण्याचे योग तयार व्हावेत यासाठी करायचा आहे. आता हे योग कुणाच्या आयुष्यामध्ये तयार होतात तर खरं तर कष्टाला पर्याय नाही आपल्या आयुष्यामध्ये, परंतु तुम्ही जर कष्टासोबतच असे काही उपाय करत असाल तर त्यांचा नक्कीच फायदा होतो. कष्ट कधीच करणं सोडू नका, म्हणजे नेहमी कष्ट करत राहा, कारण कष्टाने एक ना एक दिवस जो आहे तो आपला असतो. कष्ट केल्यानंतर एक ना एक दिवस त्या कष्टाला आपल्याला यश मिळत असतं, त्याच्यामुळे कष्ट करायचं कधीही सोडायचं नाही. तर हे सोनं खरेदी करण्याचे योग कसे तयार होतात, तुम्ही काळ्या हळदीबद्दल ऐकलं असेल. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या घरी काळ्या हळदीचं झाड असतं किंवा काळी हळद जी आहे ती बऱ्याच जणींना पाहिजे असते, परंतु मिळत नाही. काळी हळद सहजासहजी आपल्याला कुठे अवेलेबल होत नाही, कारण ही तितकी प्रभावी असते आणि ज्या व्यक्तींच्या घरी ही असते तर तिथे सोनं खरेदीचे योगसुद्धा तयार होत असतात किंवा सोनं जे आहे त्या अशा घरामध्ये येत असतं. तर मग आपल्याला या दिवशी काय लागणार आहे तर gurupushyamrutyog आहे 25 जानेवारीला. हा उपाय तुम्ही फक्त गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच नाही, कोणत्याही गुरुवारी, वर्षभरामध्ये जे कोणते गुरुवार येतात त्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. फक्त तुमचा मासिक धर्म नको अशा दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
याच्यासाठी आपल्याला काळी हळद पावडर जी आहे, पावडर घ्यायची आहे आपल्याला, हळकुंड नाही पावडर. तर अशी पावडर आपल्याला लागणार आहे. आता ही आपल्याला कुठे मिळेल? जिथे तुम्हाला देवांचं साहित्य मिळतं तर त्या दुकानामध्ये विचारून बघा, कारण ती सहजासहजी उपलब्ध होत नाही. किंवा मग जिथे मसाल्याचे पदार्थ मिळतात, जो आपण मसाला बनवतो तर त्यावेळी आपण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत मसाल्याच्या त्या आणत असतो, तर तिथेसुद्धा तुम्हाला काळी हळद पावडर जी आहे ती मिळेल. किंवा मग देवांचं साहित्य जिथे मिळतं, अष्टगंध म्हणा किंवा मग बाकी पण देवांचं साहित्य, तर तिथेसुद्धा तुम्हाला ही काळी हळद जी आहे ती मिळेल. नाही नसेल मिळत तर तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. तर तिथे काय मिळतं, हळकुंड जे असतात ते मिळतात, ते सुद्धा तुम्ही बारीक करून आपल्या घरीच आपल्या मिक्सरमध्ये, म्हणजे काय करायचं, अगोदर थोडेसे कुटून घ्यायचे, नंतर मिक्सरमधून बारीक करून घेतले तरीही हरकत नाही. तर अशी काळी हळद जी आहे ती तुम्हाला लागणार आहे. आता असं विचारू नका की पिवळी हळद घेतली तर चालेल का, तर पिवळी हळदसुद्धा महत्त्वाची आहे, परंतु काळी हळद जी आहे ती सुवर्ण योग तयार करत असते आणि त्याच्यामुळे आपल्याला काळी हळद घ्यायची आहे. आता आपल्याला 1 किलोभर किंवा मग 1 लिटर पाणी बसेल असा पितळेचा एक कलश घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे असेल त्यांनी स्वच्छ धुवून तोच वापरला तरी चालेल, तांब्याचा चालणार नाही. आपल्याकडे तांब्याचा असतो तर तांब्याचा नाही, एक पितळेचा कलश जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. साधारणतः 1 लिटर पाणी भरेल असा किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी असला तरी चालेल, परंतु कलश घेताना जरासा मोठा घ्यायचा आहे. आणि ही जी हळद आहे ती आपल्याला त्या पूर्ण कलश भरेल एवढी हळद मागवायची आहे आणि ती हळद जी आहे त्या कलशामध्ये भरायची आहे. आता हे आपल्याला कधी करायचं आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी, तर आपल्याला हे अगदी सकाळी म्हणजे सूर्योदय ज्यावेळी होतो त्याच्या 15 मिनिट अगोदर, साधारणतः 12 मिनिट अगोदर हा कलश जो आहे तो आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवला गेला पाहिजे. आपल्या इथे सूर्योदय होण्याच्या 12 मिनिट अगोदर, समजा जर 6 वाजता सूर्योदय होणार असेल तर आपण सूर्योदयाच्या 12 मिनिट अगोदरच्या दरम्यान 12-15 मिनिटांच्या अगोदर आपण आपल्या तिजोरीमध्ये हा कलश ठेवायचा आहे. तो कसा ठेवायचा, तर सकाळी आपल्याला आंघोळ करायची आहे सर्वात प्रथम, नंतर आपल्याच देवघराजवळ बसून, देवघरासमोर बसून या कलशामध्ये पितळेचा जो कलश असेल त्याच्यामध्ये काळी हळद घालायची आहे आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं सोनं, सोन्याचा मणी जरी असेल तुमच्या घरामधला एखादा जुना मणी असेल तरीसुद्धा चालेल. आणि हा जो मणी आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा किंवा मग थोडीशी एखादी सोन्याची काडी जी आहे, अगदी थोडीशी, जास्त मोठी नाही परंतु थोडं का होईना सोनं जे आहे ते आपल्याला त्या कलशामध्ये टाकायचं आहे, म्हणजे त्या हळदीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. एखादा छोटासा मणीसुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता आणि तो त्याच्यामध्ये मिक्स करू शकता किंवा थोडीशी काडी वगैरे तुमच्याकडे असेल सोन्याची तर तीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा अगदी अंगठी असेल तरीसुद्धा ती तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. ती आपल्याला अशीच काढायची नाही आहे, पण म्हणून तुम्ही रोजच्या घालण्यातली अंगठी असेल तर ती ठेवू नका. तर काय करायचं आहे, हा कलश जो आहे तो आपण हळदीने भरायचा, त्याच्यामध्ये थोडंसं सोनं घालायचं आहे, अगदी थोडंसं.
आणि हा जो कलश आहे तो आपल्याला एका पिवळ्या कपड्याने बंद करायचा आहे. मखमलीचे जे कपडे मिळतात तर तो कपडा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा कॉटनचा कपडा घ्या, त्याने पूर्ण जो कलश आहे तो झाकून घ्या आणि त्याचं तोंड जे आहे ते सुद्धा आपल्याला पिवळ्या दोरीनेच बंद करायचं आहे. आणि आपल्या तिजोरीमध्ये आपल्या देवघरापासून घेऊन जायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आपल्याला दिवा वगैरे लावण्याची, धूपदीप दाखवण्याची अजिबात गरज नाही. आपण अशाच पद्धतीने हा जो कलश आहे तो आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तिजोरीमध्ये ठेवताना खाली काहीतरी आसन ठेवा, म्हणजे ते पण पिवळ्या रंगाचं असलं पाहिजे किंवा मग एखादं स्टँड असेल तर त्याच्यावरती आपण हा जो कलश आहे तो ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरासमोर यायचं, माता लक्ष्मीसमोर बसायचं आणि आपल्याला असं सांगायचं आहे किंवा असं बोलायचं आहे किंवा असं मनामध्ये आणायचं आहे की माझ्या घरामध्ये खूप सोनं आलेलं आहे, मी खूप सुखी आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप चांगल्या घडत आहेत. असं एक आपल्या मनामध्ये इंटेन्शन जे आहे ते आपण क्रिएट करायचं आहे आणि आपल्या कामाला लागायचं आहे. मग तुम्हाला बाकी पुढे काय दिवसभरामध्ये तुमच्या सेवा असतील, तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाबद्दल काय काय करायचं असेल ते तुम्ही करू शकता. त्या उपायाशी आणि या सेवांशी असा काही संबंध नाही की हा उपाय करण्यासाठी सेवाच करायला हव्यात असं नाही, परंतु हा जो कलश आहे तो तुमच्या घरामध्ये नक्कीच सोनं खरेदी करण्याचे योग तयार करेल आणि तुमच्याकडे लवकरात लवकर कुठल्याही पद्धतीने येईल, पण सोनं नक्की येईल. तर असा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. काही दिवसानंतर जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपला उपाय सक्सेसफुल झालेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही हा कलश जो आहे तो काढून घ्या. त्यातली हळद जर खराब झालेली असेल तर मग ती कुठेतरी विसर्जित करून टाका. हा कलश जो आहे तो तुम्ही पुन्हा वापरात आणू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला या उपायाचा खूप जास्त फायदा झाला, तुम्हाला वाटत असेल की आपण पुन्हा असा उपाय करूया, तर कधीही तुम्ही गुरुवारच्या दिवशी असा उपाय जो आहे तो पुन्हा करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुंडलीमध्ये सुवर्णयोग तयार होण्यासाठी हा उपाय प्रत्येकाने आपल्या घरी करून बघा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. I hope की हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.